श्रोते हो नमस्कार. Auro Marathi च्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आकाश-भेट भाग पाच. इकडे pondicherry मध्ये श्रीअरविंद घोष आपल्या काही निकटवर्ती सहकाऱ्यांसोबत एक प्रकारे अज्ञातवासामध्ये दिवस व्यतीत करत होते. ही जी निकटवर्ती मंडळी होती ती त्यांच्याबरोबर देशासाठी क्रांतिकार्यात सहभागी झालेली मंडळी होती. या मंडळींना श्री अरविंदांनी एकदा सांगितले की फ्रान्सच्या उच्चस्तरीय सांस्कृतिक वर्तुळातील दोन व्यक्ती योगसाधना करण्यासाठी आपल्या इथे येणार आहेत. त्यामुळे सर्वांच्याच मनात या दोन पाहुण्यांच्या भेटीची उत्सुकता दाटली होती. श्री अरविंदांच्या तेव्हाच्या राहत्या घराची अवस्था कशी होती, तर पाहुणे भेटीला येणार म्हणून त्या घराची तात्पुरती डागडुजी करून घेण्यात आली होती. घरात होतं एक जुनं टेबल, एक आराम खुर्ची आणि चार पाच घडीच्या खुर्च्या, एवढीच संपत्ती. ब्रह्मचाऱ्यांसारखं जीवन जगणाऱ्या या सर्व मंडळींना पैशाची कायमच चणचण जाणवत असे. हातातोंडाची मिळवणी करताना नाकी नऊ यावेत अशी आर्थिक परिस्थिती होती. पण त्याच वेळी श्री अरविंदांची आध्यात्मिक अवस्था काय होती? या वेळेपर्यंत म्हणजे एकोणीसशे चौदा साल उजाडेपर्यंत श्री अरविंदांना त्यांचा पूर्ण योग ज्या चार साक्षात्कारांवर आधारलेला आहे त्यापैकी दोन साक्षात्कार झालेले होते. जानेवारी एकोणीसशे आठमध्ये महाराष्ट्रीय योगी श्री विष्णू भास्कर लेले यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अरविंदांना देशकालातीत अशा ब्रह्माचा साक्षात्कार झालेला होता. जगाचे मिथ्यत्व त्यांच्या अनुभवास आले होते. नंतरचा साक्षात्कार होता विश्वात्मक ब्रह्माचा. अलीपूरच्या तुरुंगात वासुदेवम सर्वमिती हा साक्षात्कार त्यांना झाला होता. उर्वरित दोन साक्षात्कारांच्या दिशेने आवश्यक अशी साधना अलीपूरच्या तुरुंगातच सुरू झाली होती. एकाच वेळी अक्रिय आणि सक्रिय असणाऱ्या ब्रह्माचा साक्षात्कार तेवढा अजून बाकी होता. तो साधना मार्ग आणि अतिमानसाच्या पातळ्या यांचे अचूक दिग्दर्शन त्यांना तुरुंगातच झाले होते.
आणि आता pondicherry येथे त्यानुसार त्यांचे मार्गक्रमण चालू होते. त्यांनी स्वतःच्या आंतरिक आणि बाह्य जीवनातील घटनांसाठी केवळ अंतर्यामीच्या दिव्य शक्तीवर म्हणजेच श्रीकृष्णावर विसंबून राहायला सुरुवात केली होती. त्याच्याच आदेशानुसार राजकारणातून निवृत्ती स्वीकारलेल्या श्री अरविंदांनी आता pondicherry त आल्यापासून योग मार्गातील सप्तचतुष्टयाचा साधनाक्रम हाती घेतला होता. गेल्या चार वर्षांमध्ये त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल घडून आलेला होता. इकडे श्री अरविंदांच्या भेटीला येण्यापूर्वी मीरा यांची देखील आवश्यक अशी आध्यात्मिक पूर्वतयारी झालेली होती. चेतनाशक्ती, तिची क्रियाशीलता, तिची कार्यकारी शक्ती या सर्व गोष्टी त्यांना स्वतःला ज्ञात झाल्या होत्या. प्राणिक आणि मानसिक विकासाने उच्चतम पातळी गाठलेली होती. ही अशी अवस्था होती की जिथे त्यांना उमगले होते की सर्व संकल्पना खऱ्या आहेत आणि त्यांचा समन्वय करता येणं शक्य आहे, पण त्या समन्वयाच्या पलीकडेही सत्य उज्ज्वल असं काहीतरी आहे आणि त्याही पलीकडे आहे चेतना. हे सगळं त्यांना उमगलेलं होतं. श्री अरविंदांना भेटण्यापूर्वी मीरा या अशा अवस्थेत होत्या. योग साधना सुरू करण्यासाठी लागणारी सारी सारी पूर्वतयारी आधीच झालेली होती. सारे काही सुसज्ज सुव्यवस्थित असे होते. ती एक अत्यंतिक सुंदर अशी मानसिक रचना होती. दिनांक एकोणतीस मार्च एकोणीसशे चौदा सकाळच्या वेळी श्री अरविंदांना पॉल रिचर्ड्स भेटून आले होते. मीरा श्री अरविंदांना दुपारी भेटणार होत्या. वातावरणामध्ये एक कुंद गभीरता होती, उत्सुकता होती. येणाऱ्या क्षणाची जणू भविष्यकाळच वाट पाहत बसला होता. पुढील सगळा भाग आपण माताजींच्याच शब्दात जाणून घेऊया. मी काही पायऱ्या चढून वर गेले तर पायऱ्या जिथे संपत होत्या तिथे सर्वात वर ते माझी वाट पाहत उभे होते. अगदी तसेच हुबेहूब दर्शनातल्यासारखे, ध्यानावस्थेत दिसलेल्या व्यक्तीसारखेच. तोच पेहराव, तीच स्थिती, तीच शरीरयष्टी, माथा काहीसा उन्नत.
त्यांनी त्यांची दृष्टी माझ्याकडे वळवली मात्र मला त्यांच्या दृष्टीकडे पाहता क्षणीच जाणवले, हेच ते. क्षणार्धात असे काही घडून आले की माझे आंतरिक दृश्य आणि आत्ता समोर असलेले बाह्य दृश्य एकमेकांमध्ये बेमालूमपणे मिसळून गेले. माझ्या दृष्टीने हा निर्णायक, सुखद, अद्भुत धक्का होता. काय असतील या क्षणी मीरा यांच्या भावना? ते शब्दात कसं वर्णावं? मौनानंच त्याचा अर्थ जाणून घ्यायचा. मीरा श्री अरविंदांच्या चरणापाशी बसून राहिल्या. इतकी वर्ष आपण ज्या व्यक्तीच्या भेटीसाठी आस लावून बसलेलो होतो ती व्यक्ती समोर पुढ्यात बसलेली असताना धन्यतेच्या भावनेने पापण्या हलकेच मिटल्या गेल्या. मन मात्र त्यांच्यासमोर आता खुलं झालं होतं. या पहिल्या भेटीत कोणीच कोणाशी फारसं काही बोलले नाही, परंतु या मौनातच ते बरंच काही बोलले. त्यांना जाणवले की आपण दोघेही एकाच मार्गाचे वाटसरू आहोत. काही क्षण तसेच ध्यानावस्थेत गेले. मीरा यांच्या मनात अनंत अशा शांतीचे अवतरण घडून आले होते. पुढे या प्रसंगाची आठवण सांगताना माताजी म्हणतात, अशी संपूर्ण शांती लाभावी यासाठी तोपर्यंत मी अनेकदा प्रयत्न केले होते. तशी ती मिळायची देखील, पण त्याविषयीचा विचार बंद करता क्षणीच सर्व बाजूंनी असंख्य विचार मनात गर्दी करून येत असत आणि परत सारे नव्याने सुरू करावे लागत असे. श्रीअरविंद आजवर जी साधना करत आले होते ती प्रामुख्याने आध्यात्मिक अवतरणाची साधना होती, तर मीरा आजवर जी साधना करीत होत्या त्याचे स्वरूप प्रामुख्याने आंतरात्मिक होते. श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या भेटीचा नक्की अर्थ काय असावा याचा वेध घेत असताना डोळ्यांसमोर न कळतपणे तरळून जाते श्री अरविंदांचे प्रतीक. ऊर्ध्वमुख आणि अधोमुख अशा दिशांनी एकमेकात मिसळलेले दोन त्रिकोण, ज्यांच्या एकत्रीकरणातून मध्ये तयार होतो एक चौरस. त्या चौरसाकृतीमध्ये पाण्याच्या लाटांवर डौलाने डोलणारे कमलपुष्प.
अभिप्सा, समर्पण आणि क्रियाशीलता यांचे मूर्तिमंत प्रतीक अशा श्रीमाताजी. त्यांच्या रूपाने पृथ्वीची, अपरा प्रकृतीची, दिव्यत्वाच्या अवतरणाविषयीची अभिप्साच जणू अभिव्यक्त झाली होती. आणि सत्य, ज्ञान आणि अनंत यांची जणू प्रतिमूर्ती असे योगी श्रीअरविंद. अभिप्सेला प्रतिसाद देण्यासाठी वरून सत्य, ज्ञान आणि अनंत हे देखील जणू उत्सुक होते. या दोघांच्या समन्वयातून तयार झालेला चौरस म्हणजे जणू संरक्षित, सुरक्षित असे आश्रमीय जीवन. या आध्यात्मिक प्रयोगशाळेतील जीव हेच जणू काही पाण्याचे तरंग आणि या साऱ्या पसाऱ्यातून वर उमललेले अतिमानसरूपी कमलपुष्प. भविष्यकाळात पूर्णत्वाला येऊ शकतील अशा या साऱ्या शक्यता भेटीच्या क्षणाची जणू आतुरतेने वाट पाहत होत्या. या पहिल्या भेटीतच मीरा यांच्या मनातील मानवहितासाठी करायचे प्रयत्न, त्याविषयी असलेल्या त्यांच्या पूर्वीच्या साऱ्या उन्नत कल्पना एका क्षणात मागे पडल्या. भविष्याकडे समोर नजर खिळलेली असताना त्यांना जे दृश्य दिसत होतं त्यापुढे या एकेकाळी अतिभव्य दिव्य उदात्त वाटणाऱ्या साऱ्या कल्पना अगदीच फिक्या पडत होत्या. श्री अरविंदांच्या चरणाशी त्या साऱ्या संकल्पना एकाएकी विलीन होऊन गेल्या होत्या आणि मीरा कृतकृत्य होऊन स्वतःच्या घरी परतल्या होत्या. दुसऱ्या दिवशी नेहमीच्या पद्धतीने त्या ध्यानाला बसल्या. मनात विचार होता नुकत्याच झालेल्या भेटीचा. दिनांक तीस मार्च एकोणीसशे चौदा मीरा यांच्या दैनंदिनीतील ही नोंद. त्या लिहितायत, जे पूर्णतया तुझे साधन बनले आहेत, तुझ्या दिव्य अस्तित्वाची ज्यांना पूर्णतया जाणीव झालेली आहे, त्यांच्या म्हणजे श्री अरविंदांच्या सहवासात असताना मला हे जाणवले की मी जे साध्य करण्यासाठी धडपडते आहे त्यापासून मी अजून कित्येक योजने दूर आहे. माझ्या हृदयकुपीमध्ये मी जे जोपासू शकते ते कितीही उन्नत, कितीही उदात्त, शुद्ध असले तरीही माझ्या हृदयकुपीमध्ये मी जे जोपासले पाहिजे त्याच्याशी तुलना करता ते अजूनही अंधकारमय आणि अज्ञानी अवस्थेत आहे.
पण या नव्या जाणीवेमुळे माझी अभिप्सा अधिक तीव्र, जोमदार आणि सामर्थ्यवान झाली आहे. त्या ईश्वराच्या कार्याशी, त्याच्या इच्छेशी एकत्व पावण्यामध्ये येणाऱ्या सर्व अडथळ्यांवर मात करण्याची संकल्पशक्ती माझ्यात उदित झाली आहे. हळूहळू क्षितिज अधिकाधिक सुस्पष्ट होत आहे, मार्ग सुनिश्चित होताना दिसत आहे आणि आम्ही अधिकाधिक विश्वासाने पावले टाकीत आहोत. घोर अंधकारात बुडालेले आज हजारो लोक आजूबाजूला दिसत असले तरी आता ते तितकेसे चिंतेचे कारण वाटत नाही. मी ज्यांना काल पाहिले ते श्रीअरविंद याच भूतलावर अस्तित्वात आहेत. एक ना एक दिवस अंधकार प्रकाशात परिवर्तित होईल आणि त्या ईश्वराचे सार्वभौम साम्राज्य या पृथ्वीवर खरोखरीच प्रस्थापित झालेले असेल याची हमी देण्यास त्यांचे केवळ अस्तित्व देखील पुरेसे आहे. हे ईश्वरा, या अद्भुताच्या दिव्य रचनाकारा, मी जेव्हा या साऱ्याचा विचार करते तेव्हा माझे हृदय अतीव आनंदाने आणि कृतज्ञतेने भरून जाते आणि माझ्या आशेला पारावार उरत नाही. माझी भक्ती अभिव्यक्तीच्या पलीकडली आहे आणि माझी आराधना मौन झाली आहे. आज आता आपण इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.